नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भाग्यश्री वाचनालयास उत्तरायण ग्रंथ भेट. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर. डॉक्टर अतुल लामसोंगे. नागपूर जिल्हा ग्रंथपाल अधिकारी येथील निरीक्षक सूर्यकांत भोसले यांनी भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालय, महाजनवाडी, वानाडोंगरी, तालुका हिंगणा येथे भेट घेऊन येथील ग्रंथपाल सुनीता नगराडे यांना उत्तरायण हा ग्रंथ भेट म्हणून दिला. यावेळी ग्रंथालयाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अतुल लामसोंगे, ईश्वरजी भेंडे प्रामुख्याने उपस्थित होते. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.